नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा GR दिनांक 12/9/2025 रोजी आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याला आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर शासन निर्णय पाहूया. जून 2025 या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भ क्रमांक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 37,40,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता आपण हा निधी कुठल्या जिल्ह्याला किती रक्कम मंजूर झालेली आहे, किती शेतकरी बाधित आहेत या ठिकाणी सविस्तर पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, विभागीय आयुक्त कोकण यांच्याकडून दिनांक 12/8/2025 रोजीच्या पत्रान्वये प्राप्त हा प्रस्ताव. विभाग आहे कोकण, जिल्हा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर कालावधी जो आहे जून 2025चा. बाधित शेतकरी संख्या या ठिकाणी दिलेली आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये दिलेलं आहे आणि निधीसुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्ष म्हणजे लाखात पाहू शकता. तर 37,40,000 रुपये आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.